माझी दादांना विनंती आहे, दादा आपण सत्तेमध्ये आहात, सरकारमध्ये आपण सगळेजण आहोत. शहरामधले मोठमोठी ओपन स्पेसेस आहेत, तिथे मार्केटमध्ये काहीतरी उमेद करणाऱ्या महिला, स्वयंसहायता बचत गटाच्या महिला यांनी तयार केलेले प्रॉडक्ट, शेतकरी शेतकऱ्यांचे गट यांनी शेतीमध्ये उत्पादित केलेला माल ते विक्री करण्यासाठी काहीतरी जागा या ठिकाणी राखीव ठेवली पाहिजे. आणि गावामध्ये आपण जिथं आठवडे बाजार भरवतो त्या आठवडे बाजारामध्ये मिलेटचे या ठिकाणी जे काही प्रा-, प्रॉडक्ट आहेत ते सुद्धा या ठिकाणी ठेवण्याचा विचार केला पाहिजे. कारण गावागावामध्ये, घराघरामध्ये शेवटी अन्न तर प्रत्येकाला लागतंच. तालुक्याच्या ठिकाणी जाऊन, जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन खरेदी करायची, मग घरी आणून कुठेतरी ठेवायचं आणि मग खायचं. पूर्वीच्या काळची प्रथा वेगळी होती, आठवडे बाजार करायचो आपण तेव्हा आणि फ्रीजमध्ये ठेवून आठ दिवस भाजीपाला वगैरे ठेवायचो आणि खायचो. परंतु आता प्रथा बदलली आहे, आता सकाळ संध्याकाळ फ्रेश माल मिळतोय. पण तरी सुद्धा आपण आठवडे बाजाराच्या निमित्ताने होत नाही, परंतु गावापर्यंत या ठिकाणी पोहोचलं पाहिजे असं माझं मत आहे.